पालघर मनोरवाडा महामार्गावर भीषण अपघात घडल्याची माहिती समोर आली आहे. tempo ची आणि दुचाकीची धडक होऊन हा भीषण अपघात झालाय. या भीषण अपघातात एका तरुणीला आपला जीव गमवावा लागला आहे. वीस वर्षीय स्नेहा बंधू झिरवा असे या अपघातातील मृत तरुणीचे नाव असल्याची माहिती आहे. पालघर जिल्ह्यातील मनोरवाडा महामार्गावर मनोरहून वाड्याच्या दिशेने जाणाऱ्या एका tempo ने दुचाकीला जोरदार धडक दिली. मनोरवाडा महामार्गावर पाली परिसरात हा अपघात घडल्याची माहिती आहे. या ठिकाणी दुहेरी रस्ता संपून एकेरी रस्ता सुरू होतो. खड्ड्यांमुळे रस्त्याची दुरवस्था झाली आहे. रस्त्यांवरील खड्डा चुकवण्याच्या नादात या एकेरी रस्त्यावर tempo आणि दुचाकीची समोरासमोर धडक झाली. या अपघातानंतर दुचाकी आणि tempo दोनही वाहने रस्त्याच्या कडेला खाली जाऊन उलटली. हा अपघात गुरुवारी नऊ जानेवारीला रात्रीच्या सुमारास हा अपघात घडला असून हा अपघात इतका भीषण होता की अपघातग्रस्त tempo च्या केबिनचा भाग आणि दुचाकीचा पूर्ण रथ चक्काचूर झाला आहे. यावेळी दुचाकीवरून निघालेले तिघ जण प्रवास करत होते. tempo आणि दुचाकीच्या या भीषण अपघातात दुचाकीवरून प्रवास करणारे तिघेही पडले. या तिघांपैकी वीस वर्षीय स्नेहा बंधू झिरवा हिचा मृत्यू झाला, तर हर्षल आंबात आणि निकिता आंबात हे दोघे बहीण भाऊ गंभीररित्या जखमी झाले असून tempo चालक देखील जखमी झाला आहे. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या अपघाताप्रकरणी वाडा पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून अधिक तपास सुरू आहे.